नमस्कार, मी डॉक्टर अनिल दुधभाते. गेली 15 वर्षापासून मी Dr Dudhbhate Netralay And Retina Center येथे प्रॅक्टिस करत आहे. उद्या जागतिक दृष्टीदान दिवस आहे. दृष्टीदान म्हणजे काय की आपण मेल्यानंतर आपले डोळे हे दान करू शकतो आणि एक डोळा दान केल्यानंतर साधारणतः दोन लोकांच्या जीवनामध्ये अंधकारमय जीवन हे त्यांचं प्रकाशमय होऊ शकतं. म्हणजे काय की एका आय डोनेशनद्वारे आपल्याला दोन रुग्णांना प्रकाशदान देऊ शकतो. ते I donation हे कोणी करता येतं आणि कधी करायला पाहिजे? I donation हे जनरली मेल्यानंतर, डेथ झाल्यानंतर हे I donation केलं जातं आणि ज्यांना कोणताही इन्फेक्टिव्ह आजार नाही अशा लोकांनी I donation हे करू शकतो. ज्यांचं ऑपरेशन झालेलं आहे, मोतीबिंदूचं ऑपरेशन झालेलं आहे, तरी सुद्धा I donation हे करू शकतात. I donation साधारणतः का गरज आहे आय डोनेशनची? कारण की आपल्या देशामध्ये साधारणतः 11 लाख लोक हे ब्लाइंड आहेत, जे की डोळ्याचा समोरचा भाग हा पुतळी असतो आणि तो पांढरट झाल्यामुळं त्यांना दिसत नाहीये. तर अशा लोकांसाठी हे I donation उपयोगी पडलं जातं आणि अशा लोकांसाठी साधारणतः दरवर्षी याच्यामध्ये वाढ होत चाललेली आहे आणि आपल्या देशामध्ये फक्त 25 ते 30 हजार I donation हे केले जातं. त्यामुळे त्याची संख्या वाढवणं गरजेचं आहे. त्याच्या संदर्भातलं जनजागरण हे करणं गरजेचं आहे. आय डोनेशनच्या संदर्भात एक काळजी घ्यायला पाहिजे की ज्यावेळेस एखाद्या माणसाची किंवा आपल्या परिवारातील एखाद्या व्यक्तीची ज्यावेळेस डेथ होते, त्यावेळेस जवळच्या नेत्रपेढीकडे तुम्ही फोन करून की बाबा अशा पद्धतीचं डेथ झालेली आहे. कारण काय की हे I donation जे आहे ते साधारणतः 6 तासाच्या आतमध्ये आपल्याला करावं लागतं. डेथ झाल्यानंतर विदिन 6 आवर्स आपल्याला ते डोळा हा नेत्रपेढीकडे आपल्याला पाठवावं लागतं. तर त्यांचेच लोक येऊन, त्यांचेच डॉक्टर येऊन ते eye donation retrieve, eye ball retrieve केला जातो आणि ते नेत्रपेढीकडे पाठवला जातो. Thank you.